नमस्कार. Adhunik Kesari वृत्तपत्र समूह आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या काव्यस्पर्धेत मी कवी प्रवीण दाभाडे, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सादर करतोय माझी स्वरचित कविता शिकवण आम्हास शिवप्रभूंची. वैर ना आमचे कुठल्या जातीशी ना कोणत्या पंथाशी, नाळ जोडली आहे आमची या मराठी मातीशी. पाईक आहोत आम्ही हिंदवी स्वराज्याचे, भक्त आहोत श्रीमंत छत्रपती शिवरायांचे. शिकवण आम्हास शिवप्रभूंची, प्रेमाचे नाते असू द्या प्रत्येक जाती धर्माशी. प्रिय आहेत आम्हास मोहम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध. शांती हवी आहे आम्हास, नको आहे कोणासोबतच युद्ध. कारण आपण सर्व आहोत छत्रपती शिवरायांचे मावळे. एकमेकांच्या साथीने निर्माण करू विजयी महाराष्ट्राचे सोहळे, विजयी महाराष्ट्राचे सोहळे. धन्यवाद.